नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्वधा देवी आणि पितृदेवता. तर्पण करताना स्वधा म्हणले तर तर्पण आणि प्रसाद पितरांपर्यंत पोहोचतो. श्राद्धावेळी तर्पण करताना स्वाहा म्हणण्याऐवजी स्वधा असे म्हणा. आजचा व्हिडिओ खूपच वेगळी माहिती घेऊन आला आहे. आज आपण पाहणार आहोत श्राद्ध करताना तर्पणाच्या वेळी स्वाहा न म्हणता स्वधा असे का म्हणायचे असते, त्यामागचे शास्त्रीय कारण आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. पितृदेवता सप्त ऋषींपासून उत्पन्न झाली आहे म्हणून ते सात आहेत, ज्यातील तीन देवता सदैव त्यांच्या आकारात रूपात आनंदात राहत असतात आणि उरलेले चार सतत वेगळे आकार धारण करत असतात. आपले पूर्वज त्यांच्या सूक्ष्म शरीराच्या रूपाने अमर राहतात जोपर्यंत ते पितृलोकात असतात. ज्या लोकांनी आयुष्यभर ध्यानधारणा केली ते शरीर सोडल्यानंतर तपोलोकात जातात आणि सर्वसामान्य माणसे मृत्यूनंतर दुसरे शरीर मिळत नाही तोवर पितृलोकातच राहतात. अग्नीत आहुती देणे म्हणजे देवदेवतांना आहुती देण्यासमान आहे आणि श्राद्ध कर्म करणे पितृदेवतेला आहुती देण्यासमान आहे. पितृंना आहुती देताना अग्नी कमी करून धुरात आहुती दिली जाते. जेव्हा आपण आयुष्यभर केलेले कर्म यानुसार आपल्या दुसऱ्या जन्माचे निर्धारण केले जाते, त्याचवेळी पितृदेवता आपण केलेले कर्म चांगले आहेत की वाईट याचे नियम लागू करतात आणि त्या कर्मानुसारच आपल्या पुढच्या जन्माचा आकार ठरवला जातो. वसु, रुद्र आणि आदित्य हे देव पितृदेवतांमध्ये प्रमुख देवता आहेत. आपण मानवजात या ब्रह्मांडात पाच धार्मिक ऋणांचे ऋणी आहोत, ज्यात देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्यऋण आणि भूतऋण यांचा समावेश होतो. पितृऋणाचा अर्थ आहे आपल्या पूर्वजांचे ऋण तुम्ही ज्या समुदायाशी, जाती धर्माशी संबंधित आहे त्या दिव्य सत्तांना अर्पण करून वैदिक अनुष्ठानांच्या माध्यमातून पूर्वजांच्या प्रती ऋण पूर्ण करावे लागतात. तर्पण करताना काळे तीळ पाण्यात टाकून तर्पण केले जाते. असे तर्पण करून त्यांना पितृलोकातून दुसऱ्या जन्मासाठी मार्ग तयार करणे आवश्यक आहे. प्रत्येक समुदायाचे बारा पितृदेवता असतात. त्यामध्ये ब्राह्मण समाज, क्षत्रिय समाज, वैश्य समाज आणि शूद्र समाज. पितृंचे तर्पण करताना तर्पणाच्या वेळी स्वाहा शब्दाच्या जागी स्वधा हा जाप करावा.
उदाहरणार्थ, ओम पितृभ्य स्वधायभ्य स्वधा नमः, ओम पितामहेभ्य स्वधायभ्य स्वधा नमः, ओम प्रपितामहभ्य स्वधायभ्य स्वधा नमः. म्हणजे तुमचे वडील, आजोबा आणि पणजोबा ज्यांचे श्राद्ध आहे त्यांच्या नावाने तसे मंत्रजाप करावा. स्वधा देवी पितृतर्पणाचा स्वीकार करते आणि त्यांना श्रापातून मुक्त करते, कारण स्वधा देवी पितृदेवतेची पत्नी आहे. जेव्हा पितृदेवता भुकेने व्याकुळ होते तेव्हा ते ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवांना सांगितले की त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांनी त्यांची उपासना करणे बंद केले आहे, म्हणून ते त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांचे तर्पण प्राप्त करण्यात असमर्थ आहेत. तेव्हा ब्रह्मदेवाने स्वधा शब्दाचे उच्चारण केले आणि आदि पराशक्तीने चिंतन केले. आदि पराशक्ती स्वधा देवीच्या रूपाने प्रकट झाल्या. तेव्हा ब्रह्मदेवाने त्यांना पितृदेवताशी विवाह करायला सांगितले आणि त्या तयार झाल्या. तेव्हा त्यांनी जे लोक श्राद्धकर्म करतात त्यांना आशीर्वाद दिला आणि सांगितले की जे लोक श्राद्धकर्म करताना स्वधाचा जप करतील त्यांचा प्रसाद पितृदेवतेपर्यंत पोहोचेल. जर तुम्ही पितृदेवताद्वारा शापित असाल तर या मंत्राचा जप जरूर करा. ओम पितृदेवताभ्यो नमः, ओम स्वध्याय नमः. अमावस्येच्या दिवशी सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी तीन वेळा पूजा करू शकता. असे केल्याने पितृदेवतेला भोजन, तर्पण आणि तृप्ती देण्याचे लाभ तुम्हाला मिळतील. या ब्रह्मांडात मनुष्याचे या ब्रह्मांडात मनुष्य जन्माला आल्यानंतर त्याचे आयुष्यामध्ये मनुष्याशी छत्तीस वेगवेगळे नातेसंबंध आहेत. त्यात भगवान शिवाशीही एक नातं असतं. भाद्रपद महिन्यात शेवटच्या पंधरा दिवसांत सुरू होणाऱ्या पितृपक्षात या छत्तीस नातेसंबंधांचे तर्पण करायला हवे असे शास्त्रात सांगितलेले आहे. या छत्तीस नातेसंबंधांपैकी जर कुणी मृत झालेले असेल तर त्याचे तर्पण करता येते. हे नातेसंबंधमध्ये आपले सगळे नातेवाईक, उदाहरणार्थ आजोबा, पणजोबा, आई वडील, भाऊ बहीण, मुलगा, मामा इत्यादी सगळ्या संबंधांचा समावेश करण्यात आलेला आहे. ही होती तर्पण करताना स्वाहाऐवजी स्वधा का म्हणायचे याबद्दल माहिती. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि आवडल्या असल्यास लाईक करा. धन्यवाद.